Hello friends, Let's Learn English पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत use of let. लेटचा use spoken इंग्लिशमध्ये कसा करायचा किंवा इंग्लिश बोलताना लेटचा यूज कसा करायचा हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक बघा, कारण लेटपासून जास्तीत जास्त इंग्रजी बोलली जाते, लेटपासून जास्तीत जास्त प्रमाणावर sentences बोलली जातात. त्यामुळे लेटचा यूज कसा करायचा हे आपल्याला माहीत असायलाच हवे. तर सर्वात आधी आपण पाहूया लेटचा अर्थ काय होतो. तर लेटचा अर्थ होतो एखादी गोष्ट करू देणे, एखाद्या गोष्टीसाठी परवानगी देणे किंवा एखाद्या गोष्टीसाठी परवानगी घेणे. जसं की आपल्याला म्हणायचं आहे की मला ते करू दे किंवा मला तिथे जाऊ दे, यासाठी आपण इंग्लिशमध्ये लेटचा यूज करतो. आता आपण काही एक्झाम्पल्स पाहूया. फर्स्ट एक्झाम्पल आहे मला जाऊ द्या. तेव्हा आपण सिम्पली म्हणणार let me go. सुरुवातीलाच आपण लेटचा यूज करणार. वाक्य काय होईल? Let me go. मला येऊ द्या. Let me come. काय म्हणणार आपण? Let me come. मला येऊ द्या. मला खाऊ द्या, यासाठी आपण म्हणणार let me eat. अगदी सिंपल आहे. काय म्हणणार आपण? Let me eat. मला बोलू दे. जर आपल्याला म्हणायचं आहे मला बोलू दे, तेव्हा आपण म्हणणार let me speak. मला पाहू द्या. Let me see. मला पाहू द्या. Let me see. मला बसू द्या. Let me sit. Simply आपण म्हणणार let me sit. त्याला ओरडू द्या. Let him shout. त्यालासाठी आपण हिमचा यूज केला. वाक्य काय झालं? Let him shout. हे राहू द्या. Let it be. हे राहू द्या यासाठी आपण काय म्हणणार? Let it be. मला विचार करू द्या. Let me think. Simply आपण म्हणणार let me think. मला विचार करू द्या. मला ते करू द्या, तेव्हा आपण म्हणणार let me do that. मला ते करू द्या. Let me do that. मला बाहेर जाऊ द्या. Let me go out. Let me go out. मला ते ऐकू द्या. Let me listen it. मला ते ऐकू द्या. काय म्हणणार आपण? Let me listen it. तिला बोलू द्या. Let her speak. तिलासाठी आपण हरचा यूज केला. वाक्य काय झालं? Let her speak. तिला पाहू द्या. Let her see. Let her see. मला प्रयत्न करू द्या. Let me try. बघा किती छोटंसं वाक्य आहे. Let me try. तिला आत जाऊ द्या. Let her go in. तिला आत जाऊ द्या यासाठी आपण कसं म्हणणार? Let her go in. तिला घरी जाऊ द्या. Let her go home. Let her go home.
त्याला शोधू द्या. Let him find out. त्याला शोधू द्या. Let him find out. मला माझं काम करू द्या. तेव्हा आपण म्हणणार Let me do my work. Simply आपण म्हणणार Let me do my work. मला एक गोष्ट सांगू द्या. Let me say one thing. Let me say one thing. मला ती यादी पाहू द्या. Let me see that list. आपण म्हणणार Let me see that list. कृपया मला बोलू द्या. Let me speak please. आपण शेवटी प्लीजचा यूज करणार. सर्वांना येऊ द्या. Let everyone come. सर्वांना येऊ द्या. Let everyone come. त्याला इथे बोलवू नका. हे सुद्धा निगेटिव्ह सेंटेन्स आहे आणि निगेटिव्ह सेंटेन्समध्ये लेटच्या आधी डोंटचा यूज होतो. जसं की Don't let him call here. आम्हाला तिथे जाऊ द्या. तेव्हा आपण म्हणणार Let us go there. Let us go there. आम्हाला साठी आपण असचा यूज केला. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण लेटचा यूज करून अगदी सोपे सोपे वाक्य बनवू शकतो. तर या वाक्यांची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आता एक वाक्य तुमच्यासाठी, मला याबद्दल विचार करू द्या. या वाक्याची इंग्लिश काय होईल हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकेच. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.